रिकामं करून ठेवलं तुम्ही.
हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी,
बद्धास हो उद्धरी,
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासापती भासला,
व्यासापती
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. श्री शुकोवाच एवमनुशशास्यात्मजान् स्वयमनुष्ठानपि लोकानुशासनार्थं महानुभावाः परमसुरद् भगवान् ऋषभापदेश उपशमशीलानामुपरतकर्मणां महामुनीनां भक्तिज्ञानवैराग्यलक्षणं पारमहंस्य धर्ममुपशिक्षमाण स्वतः ज्येष्ठं परमभागवतं भगवज्जनपरायणं भरतं धरणी पालनायाभिषिच्य स्वयं भवन एवोर्वरित शरीरमात्र परिगमत्त इव गगनपरिधाना प्रकीर्ण केशात्मन्यारोपित आहावन्यो ब्रह्मावर्ता प्रवव्राज. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले आणि शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात. सूत शौनकादिकाचा संवाद चाललेला आहे आणि मैत्रेय विदुराला सांगतात. याप्रमाणे ऋषभदेव यांनी आपल्या मुलांना उपदेश केला आणि सांगितलं की हे मुलांनो, संभावितव्यानि पदे पदे वो विविक्त दृग्भिस्तदुहारणं मे मनोवचो दृक्करणे हि तस्य साक्षात्कृतं मे परिबर्हणं हि. हे मुलांनो, आपण आपलं मन, आपली वाणी आणि दृष्टी यांच्याद्वारे भगवंताचंच पूजन अर्चन केलं पाहिजे. तेच माणसाला मृत्यूपासून, कालपाशापासून वाचवतं. विमान पुमानेन महाविमोहात कृतांतपाशान्न विमुक्तुमीशेत. जर आपल्याला कालपाशातून मुक्तता पाहिजे असेल तर मन, वाणी आणि इंद्रिय यांच्याद्वारे भगवंताचीच परमभक्ती केली पाहिजे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत. साक्षात्कृतम मे परिबर्हणम हीच खऱ्या अर्थानं परिबर्हण आहे. हेच खऱ्या अर्थाने आपलं जीवनाचं अंतिम लक्ष आहे.
आपल्याला बाकीच्या अलंकाराची गरज नाही. याप्रमाणे ते म्हणतात, शुकाचार्य म्हणतात, राजा परीक्षिते याप्रमाणे ऋषभदेवानी शासन केलं, अनुशासन केलं, राज्य केलं आणि नंतर वैराग्य लक्षणम, वैराग्य प्राप्त त्यांना झालेलंच होतं. आणि नंतर आपल्या ज्येष्ठ जो पुत्र आहे भरत, 100 मुलं त्याला होते, त्यापैकी ज्येष्ठ पुत्र भरत होता. त्या भरताला शतज्येष्ठम परमभागवतम भगवंजनपरायणम भरतम, भरत सुद्धा अत्यंत श्रेष्ठ दर्जाचा भागवत धर्माचं परिपालन करणारा अशा प्रकारचा होता. त्याला हे राज्य समर्पित केलं आणि स्वतः मात्र संन्यस्त वृत्तीने राहिले. ते म्हणतात, केश आत्मन्यारोपित आहवनीयो ब्रह्मावर्तात प्रबभ्राज. ब्रह्मावर्तामध्ये गेले. त्या ठिकाणी शरीर मात्र परिग्रह, शरीरावर कुठेही चित्त नव्हतं, केस मोकळे सोडलेले होते. त्याचप्रमाणे स्वतःच्या देहाबद्दलचा विचार नव्हता आणि केवळ गगनैव परिधान, नग्न अशा प्रकारच्या अवस्थेत स्वतःच्या जीवनाबद्दल, देहाबद्दल कुठलीच प्रेमाची, आपुलकीची, आत्मीयतेची भावना नव्हती. आणि प्रकीर्ण केश, केस पाश मोकळे सोडलेले आणि एकटेच रानावनामध्ये फिरत होते. अवधूत वेश बेभष्यमाणू, अवधूत वेशाने सर्वत्र फिरत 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 वेगवेगळ्या गाव, खेडे, पाडे, जंगल, त्याचप्रमाणे उपवन, वन, डोंगर, गिरी याच्यामध्ये फिरत होते. फिरता फिरता कशा पद्धतीने फिरत होते याचं वर्णन केलेलं आहे की रस्त्याने निघाले आणि जाता जाता त्यांचे केस तर मोकळेच आहेत, काही काटे केसाला लागले. मग काटे लागले तर काय काटे काढत होते का केसाचे? नाही, केसाचे काटे तसेच केसाला तसेच पुढे निघाले. असंच वर्णन महात्मा चक्रधरांचं केलेलं आहे लीळा चरित्रामध्ये की वाऱ्याने जेव्हा ते काटे निघतील तेव्हा निघतील, जोपर्यंत निघणार नाहीत तोपर्यंत काटे तसेच केसाला. आणि जर वाऱ्याच्या इच्छेने वाऱ्यामुळे ते निघाले तर निघतील. रस्ता मार्ग कुठं जायचंय काही माहीत नाही, जिथे जिकडे रस्ता फुटेल तिकडे निघाले. आणि मक्षिका भिरिव आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योगचर्या यामध्ये त्यांनी केलेल्या आहेत. हे योगचर्या कशा केल्यात याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे.
मक्षिकाभिरिव, कधी कधी मक्षिकेप्रमाणे, मक्षिका मधुमक्षिका ज्याप्रमाणे वेगवेगळ्या फुलात जाते आणि मध गोळा करते, त्याप्रमाणे थोडक्यात ही मधुकर वृत्ती आहे. आपण जे माधुकरी मागतो ना, ती माधुकरी म्हणजे मधुकर वृत्ती आहे. वृत्ती म्हणजेच भाव, स्वभाव, आपली भावना. मधुकर ज्याप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणाहून मध गोळा करतो, तसं आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून भिक्षा गोळा करायची, एकत्र करून खायची. तिथे आपल्या स्वतःच्या स्वादाचा विचार करायचा नाही, आपल्या आस्वादाचा विचार करायचा नाही, रुचीचा विचार करायचा नाही, आपल्या चांगलं वाटतं का, जिभेला चांगलं लागतं का याचा विचार करायचा नाही. त्याप्रमाणे तिथून ते निघाले आणि फिरता फिरता हत्तीला ज्याप्रमाणे माशा त्रस्त करतात, मक्षिकाभिरिव वनगजस्तर्जनाडा ताडनामेव, ज्याप्रमाणे एखाद्या वनगजाला हत्ती निघाला म्हणजे त्याच्या भोवती माशा निघतात आणि हत्तीची ताकद काय थोडी असते का, पण तो माशांना वारतो, सारखं सोंडेने माशा वारतो, कानाने माशा वारतो, कान सारखे त्याच्या हलत असतात, या कानाने तो माशा वारतो. वास्तविक माशा त्याच्या शक्तीपुढे काहीच नाही, पण त्या त्रास देतात. तसे समाजामधले काही दुष्ट लोक चांगल्या लोकांनाही त्रास देतात. ते निघाले म्हणजे त्याच्या भोवती काही लोक जमा व्हायचे, कारण हे नग्न फिरायचे ना, आणि तिथूनच पुढे हा जैन धर्म निर्माण झाला, नग्न जैन धर्म, की अंगावर वस्त्र धारण करायचं नाही. मग श्वेतांबर आणि दिगंबर असे दोन पंथ पुढे त्यांचे झाले. तेव्हा अशा पद्धतीने हा निघायचा आणि निघता निघता लोक त्यांच्या मागे कुणी टिंगल करायचे, कुणी टवाळी करायचे, कुणी त्याला त्रास द्यायचे, कुणी दगड मारायचे, अहो कुणी अंगावर थुंकायचे, विष्ठा टाकायचे, मूत्र विसर्जन करायचे, पण यांनी त्याच्याबद्दल एक शब्दही काढला नाही. अहो राजे होते, पृथ्वीचं पूर्ण साम्राज्य ताब्यात होतं, पण सगळं आपल्या भरताला देऊन एकटे निघाले. मी कोणी नाही, आता मी राजा नाहीये, आता मी नावाची गोष्टच राहिली नाही, मी हा आत्मा आहे, देह हा माझा नाही, देहोपलक्षणे सदपदेश. आणि देहाबद्दलचा अभिमान तर नव्हताच, प्रेमही नव्हतं, आणि त्याप्रमाणे निघायचे. आणि निघता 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 ते म्हणतात अतिशय सुंदर त्यांचे जटा कट होते, जटा होत्या, कपोल, कान, नासिका हे मोठे सुंदर होते, दिसायला छान होते. यर्हिवावस भगवान लोकमिमम योग स्याधा, आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योगचर्या करत होते. हे योगचर्या कशा होत्या?
ऋषभदेवाचं वर्णन केलेलं आहे. ऋषभदेवांच्या योगांमुळे एवं गोमृग काकचर्या, गोचर्या, काकचर्या आणि मृगचर्या, गाईप्रमाणेच खायचं प्यायचं, गाईप्रमाणे तोंडानेच खायचं, तोंडानेच प्यायचं, हात लावायचाच नाही, गोचर्या. काकचर्या कावळ्याप्रमाणे, मृगचर्या मृग जसा फिरतो त्याप्रमाणे. इति नाना योगचर्या चरणो भगवान कैवल्यपती ऋषभो विरत. आणि अशा योग समाधीमुळे, योग साधनेमुळे त्यांच्या विष्ठेचा सुद्धा सुगंध येत होता असं वर्णन केलेलं आहे. पुरीषु सुरभि सौगंध्य वायुस्तम देशम दशयोजनम असं म्हणतात. 10 योजन, एक योजन म्हणजे 8 मैल असं म्हटलं. तेव्हा 80 मैल त्यांचा विष्ठेचा सुगंध पसरत होता. तेव्हा हे कसं काय पसरत होतं त्याचं कारण त्यांनी वर्णन केलेलं आहे योगसिद्धी विभूतीपादामध्ये. जेव्हा या विभूतीपाद आपल्या योग शास्त्राच्या संदर्भात पतंजली नावाचे जे ऋषी आहेत, ज्याचा आपण सध्या योग करतो किंवा आपले योगाचार्य रामदेव बाबा ज्याचं विवरण करतात, त्या पतंजलीनं जो ग्रंथ लिहिलाय त्यामध्ये योगशास्त्रावरचा, त्यामध्ये विभूतीपाद नावाचं एक प्रकरण आहे. त्या प्रकरणामध्ये पातंजल योगसूत्रामध्ये त्यांनी सूत्र 44वं सांगितलंय. ते कोणतं आहे? सूत्र 44वं असं आहे की मलमूत्र कफात्वम आरोग्यम लघुतातनोः सुगंध स्वरवर्णत्वम प्रथमम योग लक्षणम. हे पहिलं योग लक्षण आहे. ज्यांनी पृथ्वी तत्व आत्मसात केलं, पृथ्वी ही पृथ्वी नाही, पृथ्वी तत्व कोणतं? पृथ्वी तत्व काय? तत्र गंधवती पृथ्वी, गंध हे पृथ्वीचं तत्व आहे. ज्याने या तत्वावर विजय मिळवला, पृथ्वी तत्व हे गंधमात्रा, गंध तन्मात्रा असलेलं आहे, ते मांडीपर्यंत ज्यांनी स्वतःच्या वरती विजय मिळवला मांडीपर्यंत, त्याला मलमूत्र कफ अल्प आरोग्यम लघुता तनोहो, काय काय प्राप्त होतं याचं वर्णन केलंय. त्याचे मलमूत्र त्याच्या ताब्यात राहतात, त्यानंतर कफ वगैरे वात हे ताब्यात राहतं, आरोग्य ताब्यात राहतं आणि शरीराला कृशता प्राप्त होते, लघुता, कृश होतं शरीर. आणि सुगंध स्वरवर्णत्वम प्रथमम योग लक्षणम, त्याच्या अंगाचा सुगंध येतो, त्याच्या विष्ठेचा देखील सुगंध येतो असं वर्णन केलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही पृथ्वी तत्व आत्मसात केलं, पृथ्वी तत्वावर विजय मिळवला, तर आपल्याला हे पहिलं योग लक्षण आहे. खूप साधं आहे पण आपल्याला ते अवघड वाटतं.
मग जर आप म्हणजे पाणी या तत्वावर विजय मिळवला, ते नाभीपर्यंत आहे, त्या पाणी तत्वावर विजय मिळवला तर काय होतं? कंटकाग्रेश्व संगत्वम जलम पंकेश्व मज्जनम. त्याला काटे टोचत नाहीत, त्याला स्नान हे जलम पंकेश्व मज्जनम, त्यांनी जरी चिखलामध्ये स्नान केलं तरी सुद्धा तो शुद्ध होतो. आणि संगत्वम जलम, त्यांनी तो स्वच्छ होतो, शुद्ध होतो, अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे. त्यानंतर तेज तत्वावर विजय मिळवला तर काय होतं? त्याला भूक तहान काहीच लागत नाही. म्हणून माऊलींनी 6व्या अध्यायात म्हटलंय ना, तहाने तहानची प्यावी, भुके क्षुधा लागली, भूक लागली, ते म्हणे भूकची खावी, भूक लागली ना भूक खा, भूक काय खायची? हे योग लक्षण आहे. ज्ञानेश्वर माऊली योग समाधी जाणणारे होते, त्यामुळं क्षुत्रडादी सहिष्णुत्वं द्वितीयम योग लक्षणम. तेव्हा ज्याने याच्यावरती विजय मिळवला त्याला तहान भूक लागत नाही. त्यानंतर ज्यांनी तेज तत्वावर विजय मिळवला तर तेव्हा त्याला बभन्नपान भोक्तृत्व, त्याला किती खाता येतं, तो किती खाऊ शकतो, काही होत नाही म्हणे त्याला. बभन्नपान भोक्तृत्व मातपन्ना सहिष्णुता दर्शनम श्रवणम दूरा तृतीयम योग लक्षणम. आणि तेज तत्वावर विजय मिळवला, ते नाभीच्या वर आहे, तेव्हा त्याला किती दूरचं ऐकू येतं, किती दूरचं दिसतं. आणि आकाश तत्वावर विजय मिळवला की मग मंडुक प्लवनम भूमौ, त्याला जमिनीवरून चालायची गरज नाही, तो आकाशातून चालतो. आकाश तत्वावर, वायू तत्वावर विजय मिळवल्यानंतर त्याला मर्कट प्लवनंदुमे, त्याप्रमाणे वायू तत्वावर विजय मिळवला तर तो आकाशामध्ये चालू शकतो. त्याचप्रमाणे मर्कट म्हणजे माकडं ज्याप्रमाणे या झाडावरून त्या झाडावर उडी मारतात तितका उडी तो मारू शकतो. आणि पाचव्या तत्वावर म्हणजे आकाश तत्वावर विजय मिळवला, यामध्ये आकाशगमनम, त्याला आकाशामधून संचार करता येतो. ज्ञानम त्रिकाल विषय, त्याला त्रिकालाचं ज्ञान होतं आणि सर्व लोकांच्या अंतःकरणातल्या भावना त्याला कळतात, अनंत शक्तित्व प्राप्त होतं. हे सगळं त्यांनी वर्णन केलेलं आहे, हे सगळं योगाने प्राप्त होतं. अशा पद्धतीने या योगाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. या योगामध्ये समाधी, संप्रज्ञात समाधी आणि असंप्रज्ञात समाधी अशा दोन प्रकारचे प्रकार दिलेले आहेत. वितर्क विचारंदास्मी नुरूपानुभया यमात. वितर्क, विचार, आनंद, अस्मी, अस्मिता आणि रूप या सगळ्या गोष्टी संप्रज्ञात समाधीमध्ये असतात. विचार असतो, आनंद असतो, अस्मिता असते, याला सास्मित समाधी असेही म्हणतात. ही सगुण ध्यानातून प्राप्त होते. आणि नंतर असंप्रज्ञात समाधीनंतर सविचार, मग सानंद, मग सास्मित आणि निर्बीज अशा प्रकारच्या समाधीचं विवरण केलेलं आहे. आणि ज्याला निर्बीज समाधी प्राप्त होते त्याला वशीकार वैराग्य प्राप्त होतं. भरताला म्हणजे जड भरत जो आहे त्याला वशीकार वैराग्य प्राप्त झालेलं होतं. म्हणून जीवनमुक्त अवस्था त्याला म्हणतात. गृहीतृ समासपत्ती जीवनमुक्तावस्था, ही जीवनमुक्तावस्था त्याला वशीकार वैराग्यातून प्राप्त होते. उत्पन्न होण्याच्या उलट प्रक्रियेमध्ये हे आपल्याला दिसतं. याप्रमाणे ते म्हणतात, इंद्रियेभ्यः परार्थ अर्थेभ्यश्च पराम परम मनाः सा काष्ठा सा परागती. याप्रमाणे इथे त्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते आपल्याला कठोपनिषदामध्ये सुद्धा पाहायला मिळतं. अशा पद्धतीने मनोजवांतर्धान, मग आपोआपच या योग समाधीने त्याला मनोजव, मना इतकी गती प्राप्त झाली. मन जितक्या वेगाने कुठेही जाऊ शकतं तितका तो जाऊ शकत होता. त्यानंतर अंतर्धान होण्याची विद्या, तुमच्या समोरून अदृश्य व्हायचं. आणि अंतर्धान होणं काही अवघड नाही. आज फिजिक्सनी सिद्ध केलंय अंतर्धान होता येतं म्हणून, भौतिकशास्त्राने सिद्ध केलंय. का? वस्तू आहे, वस्तूवर प्रकाश पडतो आणि तो प्रकाश आपल्याला दिसतो, म्हणून आपल्याला वस्तू दिसते. आपल्याला तो प्रकाशच दिसला नाही तर वस्तू दिसत नाही. अंतर्धान होता येतं, म्हणून अंतर्धान होणे. त्यानंतर दूरचं ऐकणे, दूरचं समजून घेणे, हे सगळे मनोजव अंतर्धान परकाय प्रवेश, दुसऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करणे, दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करायचा. शंकराचार्य हे जेव्हा होते तेव्हा मंडन मिश्राकडे एकदा ते चर्चेला गेले. मंडन मिश्र हे कर्मवादी होते, कर्मनिष्ठ होते, आणि शंकराचार्य ज्ञानवादी होते, ज्ञाननिष्ठ होते. शंकराचार्य त्यावेळेला यांच्याकडं श्राद्ध चाललेलं होतं, म्हणून यांनी दरवाजा बंद केला. दरवाजा बंद केला आणि श्राद्ध कर्म सुरू करणार एवढ्यात त्यांना जेव्हा कळालं की मंडन मिश्राचं हे घर आहे, तेव्हा ते गेले. दरवाजा बंद होता. आता शंकराचार्य येते, त्यांनी दरवाजाच्या वरून खाली उडी मारली आणि त्यांच्या समोर उभे राहिले. असा पाहिल्याबरोबर त्यांनी प्रश्न विचारला संस्कृतमध्ये, संस्कृतमध्ये प्रश्न विचारला, खरं म्हणजे तुम्ही कसे आलात असा प्रश्न होता तो साधा. तेव्हा त्याला विचारलं की तुम्ही आलात कसे, आलात कसे म्हटल्यानंतर त्यांनी शंकराचार्यांनी त्याचं उलट उत्तर दिलं. हे पाहिल्याबरोबर हा चिडले. अहो म्हणले आगलात त्यांनी मुंडी शब्द वापरला. मुंडी म्हणजे संन्याशी. हे मुंडी तू कसा आलास असं प्रश्न विचारला. त्यांनी सांगितलं आगलात मुंडी. आगलात मुंडी म्हणजे मी, त्याचा अर्थ असा होतो की मी डोक्यापासून माझ्या दाढीपर्यंत सगळ्याचं मुंडन केलंय. ते म्हणले प्रश्न काय विचारलाय आणि उत्तर काय दिलंय. कुतो मुंडी, कसा आलास ए मुंड्या, तू कसा आलास, ए संन्याशा तू कसा आलास, असा प्रश्न होता. त्यांनी उत्तर दिलं आगलात मुंडी. ते म्हणे मी तुम्हाला काय विचारतोय, दारू पिलास काय म्हणतो. त्यांनी सांगितलं हो दारू पांढरी असते म्हणे. ते म्हणे वा दारू पांढरी असते आणि तुला दारू पिलास का विचारलं तर तू दारूचं रंगही सांगितलं, म्हणजे तू दारू प्यायला, दारूचा रंगही पाहिलास. आणि मग या दोघांची चर्चा जी सुरू झाली, त्यांनी सांगितलं मला तुमच्याबरोबर वाद करायचा करतो म्हणे. ते श्राद्धाचं कर्म राहिलं बाजूला आणि वाद करायचा म्हणून बसले. म्हणजे काय, दोघांना माळा दिल्या, दोघांच्या गळ्यामध्ये घालायला फुलांच्या माळा, फुलांच्या माळा गळ्यात घातल्या. ज्याची माळ सुकेल तो पराजित झाला. आता या दोघांच्या माळा सुकेना आणि या ठिकाणी निर्णयाला कोण ठेवलं, न्याय कोणी द्यायचा, याची बायको कोणाची, मंडन मिश्राची बायको सरस्वती, तिने या ठिकाणी निर्णय द्यायचा. अंबिका तिने निर्णय द्यायचा म्हणून सांगितलं. सगळे प्रश्न झाले, शंकराचार्य हरेना आणि तोही हरेना. शेवटी त्यांनी एक प्रश्न विचारला, तो प्रश्न होता कामशास्त्रातला. प्रश्न विचारल्यावर शंकराचार्य म्हणले मला वेळ दे, मी संन्याशी आहे, मला स्त्रीचा संबंध नाही. आता तू प्रश्न स्त्रियाबद्दल विचारलास, मला एक वर्षाचा कालावधी दे म्हणले. ते म्हणले हरकत नाही, एक वर्ष माझं शरीर इथं राहील. त्यांनी ते शरीर तिथं ठेवलं आणि शंकराचार्य दुसऱ्या अमरू नावाच्या राजाच्या शरीरात शिरले. अमरू नुकतेच गतप्राण झाले होते, त्याच्या शरीरात हे शिरले. शरीरात शिरल्यानंतर लोकांना वाटलं अरे अमरू जिवंत झाला. अशी घटना चक्रधरांच्या बाबतीत घडलेली आहे. तेव्हा दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करणं, याप्रमाणे त्यांनी शरीरात प्रवेश केला आणि त्यांच्या पत्नीबरोबर ते राहिले. हा अमरूची पत्नी. नंतर परत आले परत आल्यानंतर तोपर्यंत यांच्या शिष्याने त्याचं शरीर जपून ठेवलं आणि परत आल्याबरोबर त्यांनी ते उत्तर दिलं. उत्तर दिल्याचं ऐकल्याबरोबर ते म्हणले, मी माझा पराभव मान्य करतो. मग मान्य करतो तर माझा धर्म स्वीकार, म्हणून संन्यास धर्म स्वीकारायला लावला. आणि शेवटी मग त्याच्या पत्नीनं, त्या पत्नीला शंकराचार्यांनी देवी मानलं. हे देवी, तू पहिल्यांदा माझं जे स्थान आहे तामिळनाडूमध्ये, तिथे तुझं स्थान होईल, तुला मी पहिल्यांदा नमन करील, म्हणून पहिलं स्थान तिचं झालं. आणि तिने मात्र नदीमध्ये उडी घेतली आणि ती गतप्राण झाली. ती म्हणली, आता माझ्या नवऱ्याने संन्यास घेतल्यावर मी काय करू? तेव्हा ती या ठिकाणी गतप्राण झाली. सांगायचं तात्पर्य असं की परकाया प्रवेश करता येत होता. शंकराचार्य तर 8व्या शतकात, पण 12व्या 13व्या शतकामध्ये चक्रधर हे जे जन्माला आले ते कसे आले? तो चांगदेव नावाचा एक ग्रस्त होता, चांगदेव राऊळ. हा चांगदेव राऊळ फार ज्ञानी होता. एकदा त्याच्या घरी श्राद्ध होतं आणि श्राद्ध झालं तर श्राद्ध झाल्यानंतर त्या दिवशी स्त्री संपर्क वर्ज्य सांगितलाय, परंतु त्याची स्त्री त्याला विनंती करू लागली. त्यावेळेला त्याला वैराग्य निर्माण झालं. तो म्हणला, अशा बायकोशी संसार करण्यात अर्थ नाही, जिला विधिनिषेध कळत नाही. ते रात्रीच तिथून निघून गेले, एका गुहेत बसले. चांगदेव राऊळ गुहेत बसले. 12व्या शतकामधली घटना, फार दूरची नाही. मग गुहेत बसले, तिथे एक स्त्री गुहेच्या तोंडाशी आली, माझ्याशी लग्न करा. तो म्हणला, वा रे वा, एका बायकोला सोडलं ना, आता दुसरी बाई माझ्या समोर आली, माझ्याशी लग्न करा, आणि गुहेच्या तोंडालाच बसली. तो म्हणला, आता गुहेतून कसं जावं? गुहेतून बाहेर गेलं तीही बसलेली, तिथून आलेच ना, काय करावं म्हणला, गुहेत तरी किती वेळ थांबू. शेवटी त्यातून तिथे त्याने स्वतःचा देह टाकला. आणि इकडे एक राजाचा मुलगा, विशाल देवाचा मुलगा हरिपाळ देव हा युद्धाला गेलेला होता. युद्धामध्ये याचा मृत्यू झाला. सगळ्या लोकांनी सांगितलं, अरे या विशाल देवाचा मुलगा हरिपाळ देव मारला गेला युद्धामध्ये. सगळेजण त्याला घेऊन आले, त्याचं शव घेऊन आले. एवढ्यात त्या चांगदेव राऊळांनी त्याच्या तोंडातून प्रवेश केला. त्याच्या तोंडातून प्रवेश केला, बरोबर तो जागा झाला. अरे सगळ्यांना आनंद वाटला, वा वा वा, म्हणजे मुलगा जिवंत झाला, मुलगा जिवंत झाला, कुमरूजी आला, कुमरूजी आला. असं म्हणल्याबरोबर राजालाही आनंद झाला. आणि मग काय, राजा राज्य करू लागला. पण आता हे कोण होते मुळात? चांगदेव राऊळ होते, संन्यस्त वृत्तीचे होते. हे इथं कसे रममाण होतील? नाही, त्यांच्या बायकोवर राहिले काही दिवस. आणि मग एके दिवशी सारीपाट खेळायला लागले आणि डाव खेळता खेळता हरले. उगाच हरले, हरणार नव्हतेच ते, पण मला वाटलं हरावं, हरले. हरल्यानंतर म्हणले, बायकोला म्हणले, कमळा ईसा त्यांची पत्नी, कमळा ईसाला म्हणले अगं तुझे अलंकार दे. ती म्हणली का अलंकार का देऊ? म्हणजे मला सारी पाठामध्ये हरलोय मी, मला तिथे न्यायचे. ती म्हणली नाही देणार. नाही देणार म्हणल्यावर हे म्हणले माझ्यापेक्षा तुला अलंकार प्रिय आहेत का? बस मला आता जेवायचं नाही, मी भोजन करणार नाही, उपाशी राहिले. विशाळदेव आले, म्हणले अरे का रे मुला जेवण केलं नाही? तो म्हणला नाही जेवण केलं. म्हणजे का? काही नाही. म्हणजे येथोनी द्रव्य हरविले, मी माझं द्रव्य हरवलं. तेव्हा मला ते म्हणले राजा तर इतका उदार होता. राजा म्हणला अरे हे राज्य तुझंच आहे, द्रव्य काय, सगळे संपत्ती तू घे, पण जेवण कर. त्यांनी त्यांचे त्यांचे पैसे देऊन टाकले आणि जेवण केलं. पण आता मन स्थिर नव्हतं. विचार केला काही नाही. राजाला म्हणला मला रामयात्रेला जायचंय, रामाच्या यात्रेला जायचंय. कुठे? तर आपल्या विदर्भामध्ये, म्हणजे नागपूरच्या पुढे रामटेक नावाचं जे गाव आहे, हे राहत होते तिकडं गुजरातकडून, तिकडून इकडे यायचं होतं. तेव्हा गुजरातकडून इकडे यायचं, रामटेकला जायचंय म्हणजे. ते म्हणजे ठीक आहे, मग तुझ्यासोबत काही लोक देतो. म्हणजे माझ्यासोबत काय करायचं? नाही नाही म्हणे राहू दे. राजाने त्याच्यासोबत काही माणसं दिले, यांनी प्रत्येकाचा डोळा चुकून प्रत्येकाला चुकून एकटेच निघाले, कुणाला पत्ता लागला नाही. आणि जे फिरत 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 ते पुढे चक्रधर झाले. सांगायचं तात्पर्य असं की परकाया प्रवेश करता येत होता, करता येत असतो. म्हणून परकाय प्रवेश दूरग्रहणादीन यदृच्छयोपगतानी नांजसानृप हृदये नाभ्यनंदत, अशा पद्धतीने हे परकाया प्रवेश करत होते. आणि याप्रमाणे ते योगाच्या पातळीवर उच्च स्थितीला पोहोचले आणि शेवटी ते म्हणतात मुक्तपणाने राहिले. आणि फिरत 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 अथ समीर वेग विधूत वेणू विकर्षण जातो. एकदा असंच अरण्यामध्ये गेले, अरण्यामध्ये वेळू वेळूला घासून आग लागली, वेळू वेळूला घासून आग लागली. त्या आगीमध्ये यांनी स्वतःचा देह टाकून दिला आणि तिथे ते त्या ठिकाणी नष्ट झाले. याप्रमाणे. आणि मग ते राजा जो त्या देशचा होता त्या राजाने यांच्याच सगळ्या प्रकारच्या ज्या क्रिया आहेत, स्नान करायचं नाही, संध्या करायची नाही, पूजा करायची नाही, नग्न राहायचं, ह्या सगळ्या उचलल्या आणि तेव्हापासून हा जैन धर्म सुरू झाला. ह्याप्रमाणे त्यांनी वर्णन केले. आता पुढे त्याचा जो पुत्र भरत आहे त्या भरताचं जे चरित्र सांगतील तो सगळा भाग उद्याच्या चिंतनात सांगण्यात येईल. हरे नमः. पुंडलिक वरदे हर विठ्ठल. आता सप्ताह चालू असल्यामुळं सप्ताहाचं वाचन हे महत्त्वाची गोष्ट असल्यामुळं हे अर्धा अर्धा घंटा फक्त मी घेतले 2-4 दिवस. पुंडलिक वरदे हर विठ्ठल.